कल्याण डोंबिवली महानगरपालिका बहुजन कर्मचारी परिवर्तन संस्था कल्याण आयोजित भारतीय संविधान अमृत महोत्सवी वर्षानिमित्त संविधान साहित्य संमेलन दोन हजार पंचवीसचे आयोजन कल्याणमधील आचार्य अत्रे रंग मंदिर कल्याण येथे करण्यात आले होते. यावेळी साहित्य संमेलनात संविधान रॅली, साहित्य संमेलन उद्घाटन, प्रकट मुलाखत, कवी संमेलन, चर्चासत्र, परिसंवाद सारखे विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रम दरम्यान परिसंवादात श्रीरामपूरचे माजी आमदार लहू कानडे यांनी भारतीय संविधान हा भारताचा सर्वोच्च कायदा असून संविधान हे जगातील सर्वात मोठे लिखित संविधान आहे. संविधान हे नागरिकांचे हक्क आणि कर्तव्य ठरवणारा दस्तऐवज आहे. तसेच संविधान हे देशाच्या मार्गदर्शक तत्वांची माहिती देणारा दस्तऐवज आहे, असे संविधानाचे महत्त्व माजी आमदार लहू कानडे याचकडून परिसंवादात सांगण्यात आले.
आज आपण जे कायदे मंडळाबद्दल बोलतोय किंवा कार्यकारी मंडळाबद्दल बोलतोय, काय नाही, कायदे मंडळ म्हणजे विधानसभा, विधानमंडळ.
नाही नाही, कायदे मंडळाबद्दल मी विचारलंच त्यांना, पण मला मला जाण नाही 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 मला मला हा हा
आपलं संविधान फार त्रोटक आहे.
हा हा तर तेच त्याचं.
आपलं संविधान फार त्रोटक आहे. उदाहरण म्हणून सांगतो, आर्टिकल फॉर्टी सिक्स मध्ये अनुसूचित जाती, जनजाती, इतर मागास कल्याणासाठी त्यांच्या आर्थिक, सामाजिक, राजकीय हित संवर्धन केले जातं असं एका वाक्यात म्हटलंय. आणि स्टेट डायरेक्टिव्ह मध्ये संविधान सांगतंय का हे सर्व करण्यासाठी राज्याने जबाबदारी घ्यायची आहे.
हं,
तिथे कायदेमंडळ येतं.
हं,
ती जबाबदारी घेण्यासाठी कायदे करण्याची गरज विधानमंडळात आहे.
हं,
आपण याच्यावर चर्चा करतो आहोत का हे विधानमंडळ त्याला अनुषंगून त्याची जबाबदारी नीट पाडतंय का नाही पाडतंय.
हं,
विधानमंडळात बसलेली माणसं हे सर्व जी जबाबदारी विधानमंडळाने त्या संविधानानं या लोकांच्यावर सोपवलेली आहे ती नीटपणे पार पाडते का नाही पाडते.
हं.
मला वाटतं जगातली सर्वात सर्वात सुंदर राज्यघटना भारताची आहे.
तसेच डोंबिवलीतील खर्डीकर क्लासेसचे संस्थापक अध्यक्ष सुनील खर्डीकर सर व खर्डीकर शिक्षण प्रसारक मंडळाचे खजिनदार संकेत खर्डीकर यांनी देखील भारतीय संविधान अमृत महोत्सवात उपस्थिती दर्शवत श्रीरामपूरचे माजी आमदार लहू कानडे यांची भेट घेत विविध विषयांवर चर्चा करत माजी आमदार लहू कानडे यांना शुभेच्छा दिल्या. संदेश दाबने, न्यूज नेटवर्क सेवन मराठी, कल्याण.